एका शेतकऱ्याला दोन मुली होत्या. त्या शेतकऱ्याने दोन्ही मुलींचं लग्न लावून दिलं. त्या शेतकऱ्याने एका मुलीला कुंभाराला दिलं तर दुसऱ्या मुलीला एका शेतकऱ्याला दिलं. काही दिवसानंतर तो शेतकरी आपल्या दोन्ही मुलींना भेटायला गेला. पहिल्यांदा तो कुंभाराच्या घरी गेला. कुंभाराच्या घरी गेल्यानंतर ती मुलगी आपल्या वडिलांना म्हणाली, बाबा तुम्ही देवाकडे प्रार्थना करा की यावर्षी पाऊस कमी पडू दे. पाऊस जर कमी पडला तर चिखल होणार नाही आणि आम्हाला मडकी बनवता येतील, त्यामुळे आम्हाला खूप सारे पैसे मिळतील. तो शेतकरी आपल्या मुलीला म्हणाला, मी घराकडे गेलो की देवाकडे हीच प्रार्थना करेन. त्यानंतर तो शेतकरी आपल्या दुसऱ्या मुलीकडे गेला. दुसरी मुलगी शेतामध्ये काम करत होती. ती मुलगी आपल्या वडिलांना पाहून म्हणाली, बाबा तुम्ही देवाकडे ही प्रार्थना करा की यावर्षी खूप पाऊस पडू दे, कारण आम्ही शेतामध्ये खूप सारी पेरणी केलेली आहे. जर यावर्षी पाऊस चांगला पडला तर आम्हाला शेतातून खूप सारा फायदा होईल आणि भरपूर पैसे मिळतील. त्यानंतर तो शेतकरी आपल्या मुलीला म्हणाला, मी देवाकडे हीच प्रार्थना करीन घरी गेल्यानंतर. त्यानंतर तो शेतकरी आपल्या घराकडे निघून आला. तो रात्रभर विचार करत होता की देवाकडे कोणती प्रार्थना करायची. खूप विचार केल्यानंतर तो सकाळी उठून आपल्या दोन्ही मुलींना एकत्र बोलवलं. त्यानंतर तो कुंभार मुलीला म्हणाला, समज जर पाऊस यावर्षी कमी पडला तर तुला खूप सारा फायदा होईल, त्यातील काही पैसे तू शेतकरी मुलीला दे. त्यानंतर शेतकरी मुलीला तो म्हणाला, समज यावर्षी पाऊस चांगला झाला तर तुला शेतीतून भरपूर उत्पन्न मिळेल, त्यातील काही उत्पन्न तू कुंभार मुलीला दे. कथेचं तात्पर्य हे आहे की आयुष्य म्हणजे एकमेकांना मदत करणे, पुढे जाणे आहे. अशा हृदयस्पर्शी कथा पाहण्यासाठी खाली लिंकवरती क्लिक करा.